चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीत पहिल्यांदा भाजपच्या तिकिटावर नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढत आहोत. मतदार आम्हाला मत देऊन सत्तेत बसवणार. पाच वर्षात चोपडा शहरातील चेहरा मोहरा बदलून टाकणार. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत आमचं सरकार असणार आहे. चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेत राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी विरोधकांवर तोफ देखील डागली. अंजलीताई ज्यांच्यावर आरोप होत आहेत त्यांच्यावर आक्षेप घेतात. मी पाहिलं, त्यांनी अजितदादांचा राजीनामा मागितला. ते दिल्लीत जाणारे, वरिष्ठांना भेटणारे, वरिष्ठ निर्णय घेतील असं महाजन यांनी म्हटलंय. पाहूया.
पण लोक देतात निवडून. परवा रोहित पवार काहीतरी मला म्हणाले की हे दादागिरी करून ते बिनविरोध झाले, त्यांचा राजीनामा घ्या. रोहित पवारांना म्हटलं, बाबा तू आजकालमध्येच आमदार झालेला आहे, तो हजार मतांनीच झाला आणि तो पोस्टल मतांवर झालेला आहे. पवार साहेबांच्या कडेवर बसून तो या ठिकाणी आला. तुला काय माहिती समाजकारण, लोकांची सेवा कशी करतात, कामं कशी करतात, तुला काय माहिती? तू फक्त आजोबा आजोबा करत पवार साहेबांचं नाव घेतो, त्या ठिकाणी आमदार झाला. अजितदादांनी थोडं दुर्लक्ष केलं, त्यांनी मान्य केलं, मी दुर्लक्ष केलं, चार फोन केले असता पडला असता आणि म्हणून तो आमदार झाला. आम्ही आठ आठ वेळा निवडून आलेलो आहोत. तू आम्हाला काय अक्कल शिकवतो? रात्रंदिवस खपावं लागतं, मरावं लागतं, लोकांच्या कामात जावं लागतं. आणि आता माझ्यासारख्या एका मास्तराच्या पोरा इतक्या अल्पसमाजाच्या माणसाला आठ वेळा कोणी सात वेळा कोणी आमदार करेल?